सामाजिक क्षेत्रात आपल्याकडे काम करणारे बंडूकाका जगताप या ठिकाणी आलेले आहेत, तरी त्यांना.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म ज्या गडकिल्ले पुरंदरवर झाला त्या पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या सासवड शहरामध्ये खऱ्या अर्थानं एक उच्च पदस्थ अधिकाऱ्याचा सन्मान आणि अभिनंदनपर कार्यक्रम होत असताना आम्हाला पुरंदरवासियांना फार मोठा आनंद होत आहे. या पुरस्काराच्या निमित्तानं उपस्थित असलेले मान्यवर माननीय सुनीलजी फुलारी साहेब, माननीय श्री पंकजजी देशमुख साहेब, गेल्या आठवड्यामध्ये आपण उपस्थित राहिला होता कार्यक्रमाला, अतिशय चांगला असा कार्यक्रम पार पडला. त्याचबरोबर माननीय श्री ॲडिशनल एस पी साहेब बिरादार साहेब, त्याचबरोबर या भागाचे आदरणीय डी वाय एस पी बरड साहेब, त्याचबरोबर सर्वच प्रामाणिक अधिकारी, खऱ्या अर्थानं समाजाच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आपण काम करत असता आणि समाजामध्ये संस्कार आणि संस्कृतीचं जतन कसं घडावं यासाठी आपण ठोस पावलं उचलत असता आणि त्या दिशेने आपण काम करत असताना आम्हा सर्व नागरिकांना त्याचा सार्थ अभिमान वाटतो. खऱ्या अर्थानं साहेब, असे स्तुत्य उपक्रम किंवा असे कार्यक्रम आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये सातत्यानं होत राहो अशी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर आज हा पुरंदरवासियांना आनंद होतोय आपण आल्यामुळं. खऱ्या अर्थानं गेल्या आठवड्यामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा लोक अदालत असतं अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचे ओक साहेब या ठिकाणी येऊन गेले. आमच्या पुरंदरवर आपला सर्वांचा असंच शुभ आशीर्वाद असावे अशा पद्धतीची मी आशा बाळगतो. खरं तर संस्कार आणि संस्कृतीचं जतन करण्याचं काम आणि धार्मिक सलोखा एकत्र शांतता आणि संयम संयम घडवून आणण्याचं काम आपण करत असता आणि म्हणून अशा या स्तुत्य उपक्रमासाठी आमच्या तुम्हाला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. आपल्याला राष्ट्रपती पदक प्रदान झाल्याबद्दल आपलं मनस्वी पुरंदर तालुक्याच्या वतीनं मी हार्दिक असं अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.